सध्या उष्णता मोठ्या प्रमाणावर वाढल्या असून अनेक ठिकाणी छोट्या मोठ्या आग लागण्याच्या घटना घडत आहे मागील महिन्यातही नांदगाव येथे द बर्निंग मोटरसायकलचा थरार बघायला मिळाला होता आज मनमडला हाच थरार बघायला मिळाला येथील एवरा रोडवर संत बारबाना चर्चसमोर एका स्कूटीला सुरु असता काही शॉर्ट सर्किटमुळे या गाडीने पेट घेतला अचानक आग लागल्याने सर्वांचीच धावपळ उडाली मात्र यात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसली तरी गाडी पूर्णपणे जळून खाक झाली आहे सुदैवाने इथून एक पाणी टँकर जात असल्याने तात्काळ ट्रॅक्टर मधील पाणी मारून आग विझवण्यात आली आता इंग्रजी माध्यमाच्या शाळेत प्रवेश घेण्यासाठी बाहेर जाण्याची गरज नाही नांदगाव शहरात सुरू विद्या प्रसारक मंडळाची होरायझन अकॅडमी स्कूल मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी चांगल्या शिक्षणासाठी आपल्या तालुक्यात सुरू होत आहे होरायझन अकॅडमी सीबीएसई स्कूल शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी नर्सरी ते सिनियर के जी प्रवेश सुरू शाळेची वैशिष्ट्य प्रशस्त इमारत सीबीएसई पॅटर्न मुलांकडे वैयक्तिक लक्ष उच्च शिक्षित शिक्षक आणि विशेष म्हणजे नैसर्गिक वातावरणासह सा विद्यार्थ्यांसाठी खास बस सेवा उपलब्ध तेव्हा विचार कसला करताय आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा And myself Poonam Madi, the principal of Horizon Academy, and our classes starts from preschool nursery to senior KG, and for primary section, standard first to standard fifth. So, parents, our features are good infrastructure, well-trained teacher staff, uh, field trips, activity-based education, bus facility, and many more. So, why are you waiting? Please come on the school and confirm your vars admission. For more details, contact. डे ठाकरे साहेब व संपूर्ण कार्यकारणीचे मी नांदगाव तालुक्याचे सन्मान सभासद व नांदाव तालुक्याच्या सर्व पालकांच्या वतीने आभार मानतो नांदगाव तालुक्यामध्ये नव्याने सुरू होत असलेले हॉरायझन सी बी एस सी बॅटरची स्कूल हे या शैक्षणिक वर्षामध्ये चालू होत आहे आणि प्रचंड असा रिस्पॉन्स या सी बी एस ई स्कूलला मिळालेला आहे खरंतर संस्थेचा होरायझन हा एक ब्रँड आहे आज संस्थेचे या जिल्ह्यामध्ये जवळजवळ प चौदा ते पंधरा स्कूल्स या आहेत आणि नांदगाव तालुक्यामध्ये आज जर बघितलं तर जवळजवळ तीनशे ॲडमिशन पूर्ण झाले आहेत भविष्यात रोज ॲडमिशनचा वेग वाढतो आहे त्यानिमित्ताने खऱ्या अर्थाने मी संस्थेचे आभार यासाठी मानेल की होरायझन सी बी एस ई स्कूलच्या निमित्ताने एक शैक्षणिक क्रांती ही नांदगाव तालुक्यात झालेली आहे तर अवश्य मी नांदगाव तालुक्यातल्या सर्व पालकांना विनंती करेल की एकदा अवश्य भेट देऊन आपल्या पाल्याचा प्रवेश आजच निश्चित करावा प्रवेशासाठी संपर्क सौ मडे प्राचार्य होरायझन अकॅडमी सी बी एस स्कूल मोबाईल क्रमांक शहाण्णव पासष्ट एक्क्याण्णव सत्तेचाळीस एक्कावन्न अठ्ठ्याण्णव चौतीस त्रेपन्न पंचवीस अठरा